आवाज baglanचा, सदैव जनतेसोबत.
बागलाण तालुक्यातील जुनी शेमळी गावाजवळ मालेगाव सटाणा रस्त्यावर पिकअप आणि हुंडाई कारचा समोरासमोर अपघात झालाय. या अपघातामध्ये कारच्या पुढच्या भागाचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय. कारमध्ये असलेले शिक्षक, शिक्षिका, पती पत्नी, मुलगा आणि सुनबाई हे कुटुंबीय दैव बलवत्तर म्हणून सुदैवानं बचावले आहेत. शिक्षकांचा डावा हात फ्रॅक्चर झाला असून खासगी रुग्णालयामध्ये उपचार घेत आहे. मालेगावहून लग्न आटोपून घरी सटाण्याकडे शिक्षक भालचंद्र बिरारी आपल्या कुटुंबासमवेत घरी जात असताना सटाण्याकडून समोरून येणारी पिकअप वाहन क्रमांक MH 41 AU 1058 आणि मालेगावकडून येणारी हुंडाई i10 क्रमांक MH 41 AM 1063 यांची समोरासमोर धडक झाल्यानं कारचा पुढच्या भागाचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय. गाडीचं नुकसान पाहता बिरारी कुटुंबीय सुदैवानं बचावले आहेत. शिक्षक बिरारी यांचा डावा हात फ्रॅक्चर झाला असून सटाणा खासगी रुग्णालयात उपचार घेत आहे.